मित्रांनो, तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे video बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
शंकरपट हा शेतकऱ्यांचा जसा आवडीचा सण आहे, तर याचे तुम्ही नियोजन कसे करत असता?
शंकरपट जी आहे, मी जे सांगितलं 150-200 वर्षाची वगैरे, त्याच्या अगोदर काही असेल.
तर मसली हे शंकरपट म्हणजे वकील साहेबांचा शंकरपट म्हणून ओळखले जाते. तर या शंकरपटामध्ये तुमचं नाव कसं काय घेतलं जाते याबद्दल सांगा.
हे जे शंकरपट आहे हे तुम्हाला सांगितलं की 6 पिढ्यापासून 7 पिढ्यापासून सुरू आहे आमच्या.
तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत मसली येथील शंकरपटामध्ये. मसलीचं शंकरपट हे खूप दिवसापासून चालू आहे. तर आम्ही आज आलेलो आहोत मसलीच्या शंकरपटाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. तर आपल्यासोबत उपस्थित आहेत मसली शंकरपटामधील अध्यक्ष. सर, तुमचे संपूर्ण परिचय द्या.
मी ॲडव्होकेट दिगंबर पाटील गुरपुडे, मसली. मसली या गावी शंकरपटाची जवळपास 150 वर्षाच्या अगोदरपासूनची परंपरा आहे. आज आमच्या पाहण्यामध्ये इथलं आयोजन आमच्या कुटुंबाकडून पिढ्यानपिढ्या या शंकरपटाचं आयोजन केलं जाते. जवळपास 6 ते 7 पिढ्यापासून, म्हणजे आम्हाला जे आठवतात तिथे शंकरपटाचं आयोजन केलं जाते आणि या शंकरपटाला संपूर्ण गावकऱ्यांचं सहकार्य असते आणि या सहकार्यातून हे शंकरपटाचं आयोजन केलं जाते. याच्या माझ्या अगोदर माझे वडील या शंकरपटाचे आयोजन करायचे आणि त्यांनी जवळपास 50 वर्ष या शंकरपटाचं आयोजन केलं आणि आता मी या शंकरपटाचं आयोजन करत आहे आणि जवळपास मला 38 वर्ष झाले की इथे या शंकरपटाचं आयोजन माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलं जातं.
काही दिवसांमध्ये शंकरपटावर बंदी आली होती, बरोबर आहे? तर त्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल, म्हणजे आयोजन करण्यासाठी तुम्ही काय काय केलं?
हां, पेटा नावाची एक संघटना आहे या देशामध्ये, त्यांनी बैलाचं छळ होते म्हणून शंकरपटाचं आयोजन करू नये असं कोर्टामध्ये एक केस दाखल केली आणि त्या केसेसमध्ये शंकरपटाच्या आयोजकापैकी कोणी उपस्थित न झाल्यामुळे तो एकतर्फी निर्णय लागून शंकरपटावर बंदी आली.
त्यानंतर विविध आमच्या महाराष्ट्रातील ज्या शंकरपट संघटना आहे आणि या देशातील अनेक शंकरपट संघटना आहे त्यांनी लढा दिला आणि मग सुप्रीम कोर्टातनं या शंकरपटाला मान्यता मिळाली. मान्यता मिळाल्यानंतर महाराष्ट्र शासनानं यामध्ये कायदा केला शंकरपटाच्या संदर्भामध्ये आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रात शंकरपटाचं आयोजन शासनाच्या नियमानुसार केल्या जाते.
मसली येथील शंकरपट आहे हा खूपच प्रसिद्ध आहे. म्हणजे विदर्भामध्ये मसली शंकरपट व विदर्भाच्या बाहेरसुद्धा मसली शंकरपट खूपच गाजलेला आहे. तर या मसली शंकरपटाचे तुम्ही आयोजन कसे करता?
हे मसली शंकरपटाचं आयोजन पिढ्यानपिढ्या होत असल्यामुळे नियोजन हे शंकरपटाचं सगळ्यात मोठं नियोजन. या नियोजनामध्ये बैलांना राहण्यासाठी त्यांना टेंट तयार करून देणे, बैलांना चारा पाण्याची सोय करणे आणि या पटामध्ये जे प्रेक्षक लोक येतात आणि बैलजोडीचे मालक आणि सगळे जे लोक येतात त्या लोकांचंच सोय करणे आणि ते कुठलंही गडबड न होता या शंकरपटाचं नियोजन करणे हे आमचं शंकरपटाचं मोठं कर्तव्य आहे. आणि जवळपास आता मी सांगितलं की एक 6-7 पिढ्यांपासून याचं आयोजन होत आहे आणि इथे संपूर्ण विदर्भातल्या जोड्या, मध्य प्रदेशातला काही भाग, छत्तीसगडमधला काही भाग या ठिकाणून जोड्या इथं आयोजन केल्या जाते. आणि विदर्भातला सगळ्यात लांब शंकरपट म्हणून या पटाची ख्याती आहे. आणि विशेष महत्त्वाचं, हा शंकरपट पावसाळ्यामध्ये याचं आयोजन केलं जातं आणि त्याकरता इथे आम्हाला बैलांच्या चाऱ्याची व्यवस्था फार मोठ्या प्रमाणात करावी लागते. बैलांसाठी जे टेंट आहे टेंटवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो आणि अशा ह्याच्यातून आणि एक एवढ्या मोठं वर्षाचं 150 वर्षाच्या अगोदरपासून याचं आयोजन करण्यात असल्यामुळे साहजिकच हा कुतूहलाचा विषय आहे. आणि लोक इथली जी ट्रॅक आहे, जो म्हणजे ज्याला पटाची दान म्हणतो आपण, इतकी पाहण्यासारखी आहे की संपूर्ण विदर्भात किंवा महाराष्ट्रात अशा पद्धतीचं पटाचं ट्रॅक किंवा दान कुठेही अस्तित्वात नाही असं आमचं आमच्या कमिटीचं म्हणणं आहे.
शंकरपट हा शेतकऱ्यांचा जसा आवडीचा सण आहे, तर याचे तुम्ही नियोजन कसे करत असता?
शंकरपट जी आहे, मी जे सांगितलं 150-200 वर्षाची वगैरे, त्याच्या अगोदर काही असेल परंपरा, हा शंकरपट हा शेतकऱ्याच्या आयुष्यातला विरंगुळा आहे. एकदा शेतकऱ्यांचं थोडीशी शेतमाल निघाले की आमच्या झाडीपट्टी प्रामुख्याने, हे झाडीपट्टीतला हा शंकरपट आहे, मसलीचा शंकरपट, आणि हे जे पूर्व विदर्भात त्या प्रामुख्याने या शंकरपटाला झाडीपट्टीचा शंकरपट. हा शंकरपट जवळपास आमच्या विदर्भामध्ये संक्रांतीपासून याचा सुरुवात होते आणि हा अगदी आता पूर्वी जवळपास जून जुलैमध्ये संपायचा, पण आता याची आवडी वाढल्यामुळे हा शंकरपट आता एक जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत सुद्धा सुरू राहतो. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांचा विरंगुळा आणि दुसरं झाडीपट्टीमध्ये प्रामुख्याने शंकरपट आणि नाटक हे समीकरण आहे. याच्या शंकरपटा हे नाटकासाठी आमचे शेतकरी जे आम्ही त्याला असं म्हणू आम्ही की इतके शौकीन आणि वेडे आहेत समजून चला. शौक हा अगदी वेडेपणासारखा शौक करतात. जे बैल पोसतात आमच्याकडे आमचे शेतकरी मंडळी आपल्या मुलांसारखे बैलांची पोस करतात आणि त्या बैलांची इतकी जोपासना करतात की खूप जोपासना करतात. दुसरं आमच्याकडे पूर्वी असं म्हण होतं की संक्रांतीनंतर मग जसं सीझन सुरू झाला की शंकरपट गावोगावी भरायचे आणि त्या शंकरपटात नाटकं, मुक्काम, कुठं 4 दिवसाचे शंकरपट, कुठे 5 दिवसाचे, कुठे 15 दिवसाचे. आणि आता शंकरपटाचा पिरियड आता कधी 1 महिना 2 महिन्यापर्यंत आता वाढला. पण जे सुरुवातीचे शंकरपट होतात त्या शंकरपटामध्ये मुलामुलींचे लग्न जुळणे, आपल्या नातेवाईकांच्या भेटी घेणे हा एक महत्त्वाचा भाग या शंकरपट झाडीपट्टीमध्ये समजला जातो.
तर मसले शंकरपट खूप प्रसिद्ध आहे. तर या शंकरपट बघण्यासाठी शेतकरी बंधू येतच असतात, पण इथे जे मोठे मान्यवर वगैरे येत असतात का, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या शंकरपटामध्ये ही जे आमचे लोकप्रतिनिधी आहे, शंकरपटाचे जे बैल मालक आहे, ड्रायव्हर आहे आणि इतर जे शौकीन मंडळी आहे ते तर येतातच, पण मान्यवर जे लोक आहे आमचे, मग आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, हे सातत्याने आमच्या शंकरपटाला भेट देतात आणि त्यांच्या आशीर्वादाने सुद्धा मग आम्ही आमच्या इथं आमचे अनेक आमदार येतात, खासदार येतात, आमचे मंत्री महोदयसुद्धा येतात आणि सगळे राजकीय पक्षाचे लोक. हे शंकरपट राजकारण विरहित आहे, या शंकरपटात राजकारणाला थारा नाही, त्यामुळे सर्व पक्षाचे लोक आमदार, खासदार, मंत्री या पटाला भेट देतात. आणि जे बैलांची एक रेस असते ज्याला बुलक कार्ट रेस म्हणतो आपण किंवा मराठीमध्ये Bailgada sharyt, आमच्या विदर्भामध्ये याला शंकरपट असे आम्ही संबोधतो, याचं आमचे लोकप्रतिनिधी कौतुक करतात आणि ही परंपरा चालवण्यात या राजकीय लोकांचं सुद्धा एक मोठा वाटा आहे. आणि हे जे कायदा बनवला हा जो महाराष्ट्र सरकारने शंकरपटाच्या संदर्भात, हा एकमताने कायदा पारित केला सगळ्या आमदारांनी, मंत्रिमंडळांनी, दोन्ही सभागृहामध्ये, विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये हा कायदा एकमताने पारित झाला आणि या शंकरपटा आपल्या महाराष्ट्रामध्ये या कायदा केल्यानंतर सुरळीत सुरू झाल्या.
तर मसली हे शंकरपट म्हणजे वकील साहेबांचा शंकरपट म्हणून ओळखले जाते.
तर या शंकरपटामध्ये तुमचं नाव कसं काय घेतलं जाते याबद्दल सांगा.
हे जे शंकरपट आहे हे तुम्हाला सांगितलं की 6 पिढ्यापासून 7 पिढ्यापासून सुरू आहे आमच्या.
हो.
आम्ही त्याला 150 वर्षापेक्षा जास्ती परंपरा समजतो. माझ्या अगोदर माझे वडील स्वर्गीय दादा पाटील गुरपुडे हे आयोजन करायचे. त्यांच्यानंतर मी जवळपास 38 वर्षापासून या शंकरपटाचं इथे आयोजन करत आहे. मी पेशाने वकील आहे आणि राजकीय क्षेत्रात आहे. मी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद, जिल्हा परिषदचं उपाध्यक्षपद, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं अध्यक्षपद असे भूषवले आहे. आणि लोक मला या संपूर्ण शंकरपट क्षेत्रात मी पेशाने वकील असल्यामुळे वकील साहेब म्हणून मला ओळखतात आणि वकील साहेब या नावाने हा वकील साहेबाचा शंकरपट हा प्रसिद्ध आहे. माझं नाव लोकांमध्ये याच्यासाठी एवढं आहे की या शंकरपटामध्ये न्याय प्रक्रिया असते. हे न्याय प्रक्रियेमध्ये अत्यंत सुसंगत न्याय, कुठल्याही जोडी मालकाला त्याचा त्रास न होता जे आयोजन केल्या जाते त्यामुळे संपूर्ण विदर्भात आणि महाराष्ट्रात हे मसली शंकरपटाचं नाव आहे. आणि वकील साहेबाचं शंकरपट, मसलीचा शंकरपट म्हणजे वकील साहेबाचं शंकरपट असं संबोधल्या जाते. त्यामुळे माझं नाव या शंकरपट क्षेत्रामध्ये एक चांगलं आयोजन करणारे आयोजन करते म्हणून नाव माझं घेतलं जाते.
तर सर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुमचा अमूल्य वेळ काढून आम्हाला तुमच्या शंकरपटाबद्दल माहिती सांगितली. धन्यवाद सर. तर मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे आपल्या झाडीपट्टी भागातील शंकरपटाचे नवनवीन video वर आपल्या झाडीपट्टीमधील नाटकाचे नवनवीन video बघण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचे नवीन कंटेंटसह video आम्ही तुमच्यासोबत आणत असतो, आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. तर संपूर्ण video पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर. तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद की आम्हाला तुमचा अमूल्य वेळ काढून आम्हाला माहिती सांगितली. धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे video बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.